प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
सलगरेत ही निवडणूक जाहीर झाल्यापासून अत्यंत चर्चेचा विषय बनलेले गाव झाले होते. या पार्श्वभूमीवर देखील सलगरेत मोठ्या चुरशीने मतदान झाल्याचे पाहायला मिळाले. एकूण 68% मतदान सलगरेत झाले. सकाळी सुरुवातीच्या दरम्यान काही संथगतीने मतदान प्रक्रिया पार पडली, मात्र दुपारनंतर मतदारांमध्ये मोठा उत्साह दिसून आला. तिन्ही गटाच्या प्रमुख नेत्यांनी व विरोधी गटानेही संपूर्ण दिवसभर मतदान करण्याचे आवाहन यावेळी केले. दिवसभरात मतदान केंद्रांना सुरेशभाऊ खाडे, मनोजबाबा शिंदे, तानाजी सातपुते यांनी भेटी देत जास्तीत जास्त मतदान करून घेण्याचे आवाहन केलं. यावेळी प्रमुख नेत्यांनी आपल्या विजयाचा दावा केला. यावेळी मतदानाच्या आकडेवारी पुढीलप्रमाणे: बूथ क्रमांक 48 वर 868 एकूण मतदान झाले, तर बूथ क्रमांक 49 वरती 858 मतदान, बूथ क्रमांक 50 वरती 855 मतदान, बूथ क्रमांक 51 वरती 833 मतदान संपन्न झाले. सलगरे येथे एकूण 4995 मतदारांपैकी एकूण 3414 मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. एकूण 68.34% मतदान सलगर येथे संपन्न झाले.
तानाजी पाटील. आज मिरज विधानसभा मतदारसंघाची निवडणुकीचा <clears throat> आज मतदानाचा दिवस आहे आणि खरोखरच मतदानाचा दिवस म्हणजे एक दिवाळीचा सण म्हणून या ठिकाणी सलगर गाव साजरा करत आहे. आज सलगर गावामधला मतदार हा मिरज पूर्व भाग किंबहुना मिरज मतदारसंघामधल्या विकास कामाला मत देणार आहे आणि नक्कीच जे काही विकास कामं, सलगर मिरज रस्ता किंवा बरेचशी अशी विकास कामं झालेली आहेत, त्या विकास कामाला मतदान होणार आहे आणि या ठिकाणी मतदान मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे. गेल्या वेळच्यापेक्षा सुद्धा मतदानाचा टक्कासुद्धा या ठिकाणी वाढणार आहे. त्यामुळं लोकांच्यात जागरूकता झालेली आहे आणि मतदान मोठ्या प्रमाणामध्ये आणि उत्साहानं या ठिकाणी बाहेर पडून मतदान होत आहे. 50%पेक्षा जास्त आता सध्या मतदान झालेलं आहे. एक 80-85%पर्यंत मतदान होईल आणि होणाऱ्या मतदानापैकी जवळजवळ 80-90% मतदान हे विकासाला मतदान होणार आहे, एवढंच मी या ठिकाणी या
आज सलगरमध्ये मिरज विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीचं मतदान होत आहे आणि या मतदानामध्ये मतदारांचं अतिशय मोठ्या उत्साहानं मतदान होत आहे. मतदारांना ने करणे आणि ज्या मतदारांच्या स्लिप इथं पोच झालेल्या नाहीत अशा लोकांना आमचे कार्यकर्ते बूथवर स्लिप देऊन त्यांना चांगल्या पद्धतीचे सहकार्य करत आहेत. त्यामुळे महिलांचा म्हणजे मतदाराचा, महिला आणि पुरुषांचा उच्चांकी मतदान सलगरमध्ये होत आहे. सर्व गटाचे कार्यकर्ते आमच्या उमेदवाराचं सुरेशभाऊ खाडे यांच्या मतदान प्रक्रियेसाठी मतदाराला आणणं, मतदान करण्याचं आवाहन करणं अशा अनेक गोष्टी करत आहेत. चांगला उत्स्फूर्त मिळत आहे आणि या निवडणुकीमध्ये महिलांचा बरोबरीनं मतदान प्रक्रियेत सहभाग दिसून येत आहे. त्यामुळं लोकांचा उत्साह मतदारांचा बघितला तरी आम्हाला 100% आमचा उमेदवार विजयी होईल अशी खात्री आहे आणि त्याप्रमाणे गेले 8-10 दिवस आमचे कार्यकर्ते राबलेले आहेत, त्यामुळे विजय निश्चित आहे अशी आम्हाला खात्री आहे.
मिरज विधानसभा मतदारसंघात आज मतदान आहे. आज मतदानच्या दिवशी प्रचाराचे रणधुमाळी संपली, आज मतदान आहे. तर इथं असं वाटत होतं की आम्हाला जरा कमी मतदान होईल, पण आम्ही तीन गट एकत्र, विरोधक एकत्र येऊन सुद्धा आम्ही त्यांच्या बरोबरीत जाऊ एवढं आम्हाला आज मतदान करताना मतदारांच्याकडनं उत्स्फूर्त पाठिंबा आणि उत्स्फूर्त पाठिंबा महिला, आबालवृद्ध, व्यापारी सर्व मतदारांनी आम्हाला भेटून दादा तुम्हाला मतदान केले इथंपर्यंत आम्हाला सांगितलं. त्यामुळं आम्ही त्यांच्या बरोबरीत जाऊ आणि आमच्या तानाजीदादा सातपुते यांचा विजय हा निश्चित आहे आणि सलगरात बरोबरीत जाऊन 100 एक 10-20 मतं तर किंवा जास्त जाऊ त्यांच्यापेक्षा, हे आम्ही हमी देऊन सांगतो. कारण मतदार आमच्या पूर्णपणे पाठीशी आहे. नेते एकीकड आणि जनता एकीकड अशी सलगरची परिस्थिती आज आम्हाला दिसली. त्याबद्दल सर्व मतदारांचे आम्ही अभिनंदन करतो.
भारतीय जनता पार्टीचे आम्ही ज्यावेळेपासून भाऊ इथं उमेदवार झाले त्यावेळेपासून आपण काम करतोय आणि त्यावेळेपासून आज जर बघितलं, आता ही चौथी टर्म आहे भाऊची, तर त्यावेळेपासून आतापर्यंत बघितलं तर आम्हाला आतापर्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद हा मतदारांचा ह्या निवडणुकीमध्ये जाणवला आणि जाणवत असताना भाऊनी आजपर्यंत केलेल्या विकास कामामुळे लोक स्वतःहून घरातनं बाहेर पडतायत आणि जी वयस्कर मंडळी आहे ते आम्ही जाऊन घरून जाऊन आणतोय आणि प्रचार करत असताना भाऊंच्या प्रती जे आम्हाला लोकांच्या मनामध्ये जे प्रेम आढळलं आणि ते प्रेमाचं रूपांतर आज मतामध्ये सर्व मंडळी करत आहेत. आणि सलगर गावामध्ये आम्ही आता सर्व गट एकत्र मिळून काम करत असल्यामुळं 70 ते 80% मतदान हे भाऊंना या सलगरच्या माध्यमातून मिळत आहे. आणि
2024च्या विधानसभेच्या निवडणुकीचं मतदान होते आज. त्यामध्ये 281 मतदारसंघामध्ये मतदान पुऱ्या चुरशीच चाललेलं आहे. आम्ही आज जवळजवळ 20-25 गावाचा दौरा आम्ही केला सकाळपासून. निश्चितच एक वेगळं निवडणूक, मी पहिल्या 4 निवडणूक खेळलो मी, पण त्याच्यापेक्षा एक वेगळी निवडणूक आणि लोकांचा उत्साह, सगळ्या लाडक्या बहिणींचा उत्साह, कार्यकर्त्यांचा उत्साह एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे, मोठ्या प्रमाणात आहे. आणि मी तिथं महायुतीचा उमेदवार आहे म्हणून मला जाणवतं की पहिली 4 इलेक्शनपेक्षा ही इलेक्शन वेगळी झाली आणि वेगळी झाल्यामुळं निश्चितच टोटल मतदान 70-75% झालं तर मी दावा करतो आज इथं की त्यातलं 70% मतदान माझं असणार, बरोबर ना? हा माझा दावा आहे आणि हा दावा मी ह्या मुद्द्यावर केला, विकासाच्या मुद्द्यावर केला. आज ज्या रस्त्यांना तुम्ही आला ते सगळे आला असाल इथं, त्या रस्ताच बघितला तुम्ही आता. त्या रस्त्याची एक वेळ परिस्थिती अशी होती की इथं ST बंद झाली होती, गावाला यायची माणसं यायची बंद झाली, पाहुणे रावळे यायचे बंद झाले. पण आज रस्ता आम्ही करून दिला, एकच विकास तुम्हाला दाखवला, असे विकास लय झालेले आहेत तिथं. त्यामुळं विकासाला मतदान आहे, बरोबर ना?
ह्या 2.5 वर्षामध्ये महायुतीने केलेल्या कामाला मतदान आहे. जर ह्याच्या व्यतिरिक्त जर अजून काय कोण तर करत असेल तर ते दुर्दैव म्हणायला लागेल मला. विकास होत असेल, सगळं होत असेल, शासन आपल्या दारापर्यंत चुलीपर्यंत येत असेल तर आपण दुसरा विचार केला असेल तर ते दुर्दैव होईल.